आज बनवूया मस्त आपण वांग्याचं भरीत. आणि त्याच्यासाठी बघा मी अर्धा किलो वांगे घेतलेले भरताचे आणि त्याला आता आपल्याला तेल लावून घ्यायचे आणि मस्त गॅसवर भाजून घ्यायचे वांगे. आणि मस्त आपल्याला झणझणीत भरीत तयार करायचं आहे खाण्यासाठी. आता तेल लावून घेते बघा ब्रशच्या साहाय्याने, हाताने पण लावू शकतो आपण. आणि मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी आपण भरीत करायचं आपल्याला मस्त, आणि ते पण झणझणीत, म्हणजे तोंडाला चवच येईल आपल्याला. थोडं तिखट असलं म्हणजे एकदम टेस्टी लागतं. आणि बघा आता वांगे आपल्याला भाजून घ्यायचे, दोन्ही पण मी ठेवलेले जाळीवर. आता वांगे बघा आपले भाजून झालेले, आता एका ताटात आपल्याला काढून घ्यायचे, त्याचे मग साल काढून घ्यायचे वरचे. भरीत म्हटल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे करता येतं आपल्याला. आपण हे वांगे कापून पण उभे काप करून पण आपण मस्त तेलामध्ये थोडे फ्राय करून पण आपण ते मिक्सरमधून काढून तसं पण भरीत खूप छान लागतं. आणि हे तर आपलं नेहमीचंच भरीत आहे, भाजून घ्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, भरपूर लसूण टाकायचं आपल्याला, हिरवी मिरची पण टाकायची मस्त तिखट. आता त्याची साल काढून घ्यायची आपल्याला आणि खलबत्त्यामध्ये मस्त आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. हिरवी मिरची, लसूण, मीठ टाकून मस्त ठेचा करायचा आहे त्याचा. आणि नंतर आपल्याला भरतामध्ये टाकण्यासाठी दोन्ही पण वांग्याचे आता साल काढून घ्यायचे आपल्याला वरचे. तेल लावल्यामुळे आपोआप ते अल्लादी निघून जातात आणि भाजल्या पण जातं चांगलं वांगं आपलं. दुसरं पण वांग्याचं आता झालेलं आहे सगळं. आता बघा एका ताटामध्ये आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. लसूण पण सोलून झालेलं आहे, भरपूर घेतलेला आहे मी. हिरव्या मिरच्याचे त्याचा देठं काढून घेते.
आणि खलबत्त्यामध्ये मस्त लसूण मिरची ठेसून घेणार आहे मी मस्त. तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता, पण खलबत्त्यामध्ये थोडी वेगळीच चव असते. आणि आता बघा खलबत्त्यामध्ये मस्त ठेसून घेते मी. लसूण थोडा जास्तच घ्यायचा, त्याच्याने पण छान भरीत होतं, टेस्ट छान लागते. आता बघा सगळं झालेलं आपलं ठेसून लसूण आणि मिरची. आता एका ताटात काढून घ्यायचं आपल्याला. आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घ्यायचे आपल्याला. राई टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे आणि आपल्याला ठेचा टाकायचा आहे मस्त लसूण आणि मिरचीचा. तो चांगला होऊ द्यायचा आहे मस्त तेलामध्ये, म्हणजे लसूण पण चांगला भाजला जातो तेलामध्ये आणि हिरवी मिरची पण. आणि आता नंतर आपल्याला वांगे टाकायचे, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हळद टाकलेली मी आणि मीठ टाकायचे चवीनुसार, कोथिंबीर पण टाकायची त्याच्यावरून. छान परतून घ्यायचे बघा आपलं भरीत. आणि नंतर मी शेंगदाण्याचं कूट टाकायचं त्याच्यामध्ये. शेंगदाण्याच्या कुटणी पण खूप छान लागतं भरीत आपलं. आणि कोथिंबीर टाकायची आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.
आता भरीत आपलं मस्त झणझणीत भरीत तयार झालेलं आहे. ताटात काढून घ्यायचं आहे बघा खाण्यासाठी. मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर आपल्याला खायचं आहे. आणि तयार झालेलं आपलं वांग्याचं भरीत.